आणखी छत्री आणून
हॅलो, हाय मंडळी, गुड आफ्टरनून. गुड मॉर्निंग पण नाही, इव्हिनिंग पण नाही, आफ्टरनून आहे आणि प्रचंड तुफान पाऊस येतोय. आणि हा पाऊस पाहायला आणि तुम्हाला दाखवायला आम्ही पावसात आलोय. आजूबाजूला खूप पाणी साठलंय.
नदीचं पाणी
ढगफुटी झाल्यासारखा पाऊस आहे. आजूबाजूचा परिसर मी दाखवते. आम्ही आता टेरेसवर आलेलो आहोत, टेरेसवर आलेलो आहोत. आणि आता पहा, हे दक्षिणेच्या बाजूला साठलेलं पाणी. इथे विहीर आहे पहा, ही विहीर पण फुल भरलेली, ही फुल विहीर आहे. ही ही विहीर भरलेली आहे पूर्ण. आणि हे प्रचंड साठलेलं पाणी.
तिकडे तलाव तिकडे बंधारा बंधारा
हे पहा, तिकडे तलाव आहे, तो बंधारा तलाव फुल भरलाय. कालच भरला होता, कालपासूनच आवाज येत होतं. या इथे बंधारा भरलेला आहे, तिकडे पाणी दिसतंय. मग फोनवर पाणी येतंय. <laughs> पहा, फुल भरलेलं आहे. ही दक्षिणेची बाजू, सगळ्या शेतात पाणी. पुढे चला ना. आणि माझा फोन जपाव, फोन जपत जपत चाललेलो आहोत. बापरे, खूप पाणी साठलंय. आणि हा आमचा संत्रा, आणि यात भुईमुग आहे. भुईमुग काढायला जमलं नाही.
ते पाण्यात पाणी
8-15 दिवसापासून विचार करतोय की भुईमुग काढायचा, पण पाऊसच थांबलेला नाहीये. त्यामुळे भुईमुग आमचा वाया जाणार असं वाटतंय. का येईल काढता आपल्याला भुईमुग?
काढता येईल म्हणा.
येईल का? काय होतंय काय माहिती. आता आम्ही दोघं थोड्या वेळासाठी आलो पण पूर्ण भिजलं. ते पहा पाणी शेतातून कसं इकडचं तिकडचं होतंय. ते फुल झालंय सगळं पाणी. आता हा भुईमुग वाचला पाहिजे ना आपला एवढा. वांग्याला काय नाही व्हायचं, मिरच्याला काय नाही व्हायचं, पण भुईमुग तिकडे समोर हे पहा पूर्ण. थोडासा कमी झालाय पाऊस म्हणून तरी येऊ शकलो.
चालू
<laughs> चालूच आहे पण अजूनही गरजत आहे मोठ्या मोठ्याने. इथलं पाणी पण तुंबलंय. हे पहा पाणी फुल. त्या रस्ता तर पूर्ण डुबला. त्या रस्त्यातून तिथून गेट मधून घुसलंय ते पाणी.
नाही तर वर पाणी पडलं
त्या पलीकडची शेतं फुल भरलेत. आता ते सगळं पाण्याला नेमकं काय झालंय, आमचं जिथं गेट आहे ना तिथेच ते पहा, हे पाणी किती वाहत आहे, ओढ्याला चाललेलं जोरात.
तिथे तिकडे किती जोरात फ्लो चाललाय आता.
हे ना नेमकं गेटच्या तिथंच उतार आहे. आम्ही टाकलं होतं बरं का तिथे भर, पण ते फोडून आलंय आतमध्ये.
तिथे वरून पाणी पडत
हा ते काय वरूनच पाणी येतंय, वरूनच पाणी येतंय ना ते. <laughs> हे पहा पाण्याचा प्रवाह जास्त आहे. ते सगळं आतमध्ये. बरं तरी आम्ही आता ते गाडीला तरी शेड केली आहे म्हणून जरा बरं झालंय तेवढं उंच. झाडं सगळी पाण्यात आहेत. या शेतात पाणी सगळं साठलंय. खूप वर्षात नाही एवढा मे महिन्यातला प्रचंड पाऊस पाहिलाय आपण ना, कित्येक वर्षानंतर मे महिन्यामध्ये बऱ्याच दिवसांनी.
कित्येक वर्षानंतर.
पहा, तिथे पण कोपऱ्यातून पाणी घुसलंय. हे हौद आहे ना, तिथे लॅट्रिन वॉशरूम आहे स्टोर रूमच्या बाजूनी, तिकडून पण ते पलीकडचं पाणी भिंती घालून, कारण कंपाऊंडच्या भिंती घालून पाणी चालूच आहे ना, ते सगळं घुसलंय. आणि उतारा आहे पाण्याचा इकडे पण, इथे पाणी नाही साठणार बरं का, जाईल उताराने. ते उतार आहे.
चाललंय तिकडे.
हा, चाललंय उतारानेच चाललंय सगळं.
तिकडच्या रस्त्यावर पाणी तिकडे.
तेव्हा ते फुल रस्ता, ते शेत आणि रस्ता तर कस झालाय, बापरे.
आलं जोरात पाणी.
आला जोरात आला. चला आता बाय बाय, घरात जातो आम्ही. <laughs>